हम आपके सामने उस कलाकार को पेश करने जा रहे हैं जिसे देखकर न रुकने दीजिएगा सांस, न टूटने दीजिएगा धीर. उस महान कलाकार का नाम है कलाभूषण, कला प्रेमी मास्टर रघुवीर.
आम्ही कष्टाळू शेतकरी, काळ्या आई आमची पंढरी. आहा! आम्ही कष्टाळू शेतकरी, काळ्या आई आमची पंढरी. आमच्या दुनियेची दौलत न्यारी न दोन्ही बैलांची खिल्लारी, दोन्ही बैलाची खिल्लारी. आहा!
आहा आहा.
शिंग बैलाची टोकदार, जणू भवानी तलवार. अरे वा! शिंग बैलाची टोकदार, जणू भवानी तलवार. अवतरला नंदी भुवरी न दोन्ही बैलाची खिल्लारी, दोन्ही बैलाची खिल्लारी.
आहा ए आहा.
बैलात व शिंड जशी महादेवाची पिंड. अरे अरे, माझ्या बैलात व शिंड जशी महादेवाची पिंड. अवतरला नंदी भुवरीन जोडी बैलाची खिल्लारी, जोडी बैलाची खिल्लारी.
एहे एहे.
माझ्या बैलाची सावली जसू विठाबाई मावली. हरी हरी.
माझ्या बैलाची सावली जणू विठाई मावली, नांदवी सुख संसारीन जोडी बैलाची खिल्लारी, जोडी बैलाची खिल्लारी. माझ्या बैलाची सावली जसू विठाई मावली, नांदवी सुख संसारीन जोडी बैलाची खिल्लारी, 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 जोडी बैलाची खिल्लारी. नमस्कार, रामकृष्ण हरी. जमलेल्या सर्व रसिकांना, पै पाहुण्यांना, आलेल्या सर्व कलाप्रेमी मंडळींना रघुवीरचा मानाचा मुजरा. आज माझे काका कैलासवासी संगीत रत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने हा कार्यक्रम बारा वर्ष म्हणजे तपपूर्ती झालेली आहे या कार्यक्रमाची, आणि त्या कार्यक्रमाची सांगता करण्याचा योग माझ्या पदरात आलाय, हे मी माझं परमभाग्य समजतो. कैलासवासी दत्ता महाडिक पुणेकर आणि कैलासवासी गुलाबराव बोरगावकर यांच्या मंगलस्मृतीस मानाचं वंदन करून, बेलेतील ही सर्व तमासगीर मंडळी यांच्या मंगलस्मृतीस मानाचं वंदन करून तुम्हाला सर्वांना हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, यशाचं जावो आणि पुढील वर्षी हा महोत्सव आठ दिवसाचा हो ही बेलेश्वराचरणी प्रार्थना करून कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत. माणसं बदलली, राळरीत बदलली, सगळं काही बदललं आणि मग tamashaने आपली कूस का बदलू नये? दर पन्नास वर्षात tamashaने आपली कूस बदललेली आहे. त्या पद्धतीनुसार आम्ही कलावंतांनी आपली कूस बदललेली आहे. परंतु हे एकमेव रंगमंच आहे की इथे मराठी कार्यक्रम सादर होतो. महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम होता, परंतु तो काही कारणास्तव त्यांनी का रद्द केला, का बंद केला हे माहिती नाही. पण ती एक पर्वणी होती, ती बंद झाली. आता ही एवढीच एक पर्वणी राहिलेली आहे की जिच्यात मराठी लोककला आणि कलावंताचं कलाकौशल्य पाहायला मिळतो तो हा रंगमंच. आणि या रंगमंचाची सेवा करताना मला खूप बरं वाटतं, खूप आनंद वाटतो, माझ्या कलावंतांनाही खूप समाधान वाटतं. चार दिवसापूर्वी माझा म्हणजे मी आता तंबूचा कार्यक्रम बंद केलेला आहे तिकिटावरचा, कारण तिकिटावरच्या कार्यक्रमाला मोबाईलमुळे अजिबात मार्केट राहिलेलं नाही. फक्त ओपन कार्यक्रमच मी करतोय आणि तो पंधरा दिवसाचा दौरा आटपून चार दिवसापूर्वी माणसं घरी सोडली आणि त्याच्यातली निम्मी माणसं या कार्यक्रमाला बोलवली की जी मराठी कला सादरी करू शकतात. ती कलावंत मंडळी सगळे आलेली आहे. अर्धा संच या ठिकाणी उपस्थित आहे आणि हा माझा संच आता तुमची सेवा करणार आहे.
खूप महान कलावंत या रंगभूमीला पाय लावून गेलेत, तुमचं मनोरंजन करून गेलेत. मी मोबाईलवर बघत होतो, खूप सुंदर गायिका, खूप सुंदर गायक, खूप सुंदर सुरती मंडळी, वाद्य कलावंत सोंगाडे यांची आताशबाजी खूप आनंदाने मी पाहिली, ऐकली आणि मला खूप समाधान झालं. आणि यांच्या पुढं आता आपण काय करायचं हा खूप मोठा प्रश्न पडला, कारण माझा tamasha संपूर्ण आधुनिकतेकडे झुकलेला आहे. कारण जशी रसिकांची मागणी तशी कलावंतांची पुरवणी, नाही तर तमाशाला माणसंच येणार नाही. परंतु आज या ठिकाणी आम्ही काही जुनं आणि काही नवं असा संमिश्र कार्यक्रम तुमच्यासमोर सादर करणार आहोत. परंतु हिंदी गाणं नाही, काही लोकगीतं, काही लावण्या, एखादा सवाल जबाब जे काही माझ्या स्मरणात आहे ते मी इथं सादर करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही सर्वजण मला भरभरून आशीर्वाद द्या, माझ्या कुटुंबाला आशीर्वाद द्या ही विनंती करून कार्यक्रमाचं निवेदन, आता tamasha सृष्टीत निवेदन आलंय, परंतु बऱ्याच तमाशात ते निवेदन हिंदीमध्ये केलं जातं, पण आपला tamasha असा आहे की ते निवेदन मराठीमध्ये होतं आणि तेच निवेदन करण्यासाठी तुम्हाला खिळवत ठेवण्यासाठी येत आहेत माझे दाजी आणि मंदाराणी यांचे मिस्टर राज खोल्लम.